माझ्या चॅनलवर माझ्या <clears throat> मित्रांचे स्वागत आहे. आजचा व्हिडिओ याच्यासाठी आहे की जमिनीमध्ये अचानक काळ्या दगडामध्ये अशा काही लाईनी असतात. ही लाईन मी दाखवू लागलो. याच्यावर आपला नारळ पण काम करतं आणि रॉड पण काम करतं. दोन काळ्या दगडामध्ये जर एक अशी लाईन जर असली ढवळी किंवा वेगळा पण कोणता पण कलर असू शकतो, त्याच्यावर रॉड कसे काम करतात मी आज तुम्हाला दाखवेन. इकडे पहा, आता हे पूर्ण अख्खा काळा दगड आहे. इकडे पहा, मी रॉड असं रगडीत आणून राहिलो. इकडे पहा, ह्या त्या लाईनीवर आल्यावर रॉडने काम केलं. इकडे पहा, डबल दाखवतो मी. इकडे पहा, रॉड धरलेला आहे जाम मुठीत आणि लाईन इतकी बारीक आहे पण तरी त्याच्यावर रॉड काम करू लागला. इकडे पहा, आणखीन एकदा दाखवतो. इकडे पहा, तर जमिनीमध्ये जर असा लय मोठा जर भाग असला तर त्याच्यावर रॉड नाही फिरू शकत, परंतु दोन दगडामध्ये जर अशा खनिज आसन हे नाही तर काही पण असू शकतं. दोन दगडामध्ये जर असा चुना जरी असला तरी त्याच्यावर आपला रॉड काम करतो आणि आपल्याला लवकर समजत नाही आणि त्याच्यामुळं बोर कोरडा जातो. तर त्याच्यासाठी <clears throat> एक दुसरा माझ्याकडं प्रयोग आहे, त्याच्यासाठी ह्याच व्हिडिओला मी तो जॉईंट करणार आहे आणि तो पहा. माझ्या व्हिडिओमध्ये परत एकदा स्वागत आहे तुमचं. आत्ताच मी व्हिडिओमध्ये दाखवलं की <clears throat> दोन दगडामध्ये जर एखाद्या खनिज किंवा काही वेगळ्या प्रकारच्या दगडाची जर रेघ असली अचानक, आडवी असू शकते, उभी असू शकते, कशी बी असू शकते, त्याच्यावर पण आपले रॉड किंवा नारळ किंवा मशीन पण काम करू शकते. त्याचा काही काही लोकांना ओळख आहे आणि त्याची ओळख राहायलाच पाहिजे. <coughs> त्याची ओळख जर असली तर ते आपल्याला समजू शकतात की हे पाणी नाही, तर ती ओळख करणं गरजेचं आहे. तर <laughs> माझा एक प्रयोग आहे, त्याच्यामध्ये त्याची मला ओळख होऊ शकते. आता ह्या इथं ती दगडाची रेघ होती, तर माझा एक विचाराचा प्रयोग आहे, त्याच्यावर मी डायरेक्ट लाईनीवर गेल्यानंतर अशा प्रकारे रॉड धरतो. तांब्याचे रॉड आहेत 1.5 फुटी, पूर्ण 2 फूट रॉड आहेत आणि मुठीमध्ये असं चांगलं धरल्यानंतर पाणी म्हटल्यानंतर असे रॉड असे उघडतात. इकडे पहा, इथं एक पाण्याची लाईन आहे खाली. इकडे पहा, पाय मागं घेतल्यानंतर बंद झाली, पाणी म्हटल्यानंतर रॉड खुलले. आता हे पाणी किती आहे हे पण आपण त्या रॉडला विचारू शकतो. अर्धा इंच आहे का, रॉड आतमध्ये पुन्हा त्याच कंडिशनमध्ये आले. पाव, तर हे पाणी पाव इंचपर्यंत असू शकतं. त्यांचा एक क्रॉस इकडं पुढं केलेला मी आणि आणखीन एक दुसरी लाईन त्याच्यावर गेली. इकडं पहा, मी तुम्हाला दाखवतो. ही एक दुसरी लाईन आहे आणि ती दुसरी लाईन किती इकडं पहा, 1.5 इंच आहे का? नाही. 1.25 इंच आहे का? हे पहा, हे रॉड असे उघडतात आणि खोली पण मी असेच विचारतो आणि अशा विचारण्याच्या प्रयोगवर माझे बरेच पॉईंट सक्सेस पण झालेले आहेत जुन्या पिरियडमध्ये. आणि इथं त्यांचा एक क्रॉस आहे, त्या क्रॉसवर आपण पाणी विचारू. 2 इंच आहे का? नाही. 1.5 आहे. एक सव्वाची लाईन आहे आणि एक पावची लाईन आहे. अशी इथं 1.5 इंचीचा क्रॉस आहे आणि खोली एका लाईनीची मी तुम्हाला दाखवितो. 10 फूट, 20 फूट, 30 फूट, 40 फूट, 50 फूट, 60 फूट, 70, 70 फूट, 75 आहे का? 74, 74 फुटापर्यंत ही लाईन असू शकते 1.25 इंचीची. इकडं पहा, 75वर नाही म्हणती आणि 74वर रॉड टाईट होतात, कारण मी एकदम मोठी धरलेले रॉड. असा माझा एक प्रयोग आहे. आणि <coughs> एक आणखीन माझ्या संग या एक मिनिटं. बरेच लोक म्हणतात की दोन धातूचा प्रयोग माझा नाही. मी सहज आज शेतामध्ये चक्कर मारत असताना मातीमध्ये एक रॉड सापडलेला आहे. हा किती गंजलेला आहे पहा. हे कमीत कमी 4-5 वर्षापूर्वीचा रॉड आहे, लोखंड आणि अल्युमिनियमनी बांधलेला. कमीत कमी 5 वर्षापूर्वीपासून मी दोन रॉडचा, दोन धातूचा प्रयोग हा करतो. परंतु काही लोकांचं म्हणणं आहे का <coughs> हा प्रयोग माझा नाही, तर हे त्याचा सबूत सापडलेला शेतामधला. आणि तो मी पहिला कसा करीत होतो, इकडे पहा, लोखंडाची रॉड आहे आणि इथं लाईनी पण आहे. जर पाण्यावर मी नेलो तर तो असा पहिला फिरत होता. इकडे पहा, आज पण हा प्रयोग काम करतो, पण याच्यामध्ये पाणी किती आहे काय कळत नाही. दोन धातूचा माझा हा कमीत कमी 5-6 वर्षापूर्वीचा रॉड आहे माझा एक अंदाज. अल्युमिनियम आणि लोखंड याला बांधलेलं आहे. तेव्हा मी व्हिडिओ पण काढीत नव्हतो, तेव्हा हा मी प्रयोग करीत होतो बऱ्याच ठिकाणी आणि पाणीसुद्धा लागलं होतं. सध्या पॉईंट येत नाही म्हणून लोकांना असं वाटत असेल का <coughs> याचे पॉईंट सक्सेस वगैरे आहे का नाही, परंतु मी काय आजकालचा पानडी नाही आहे. परंतु याने पाणी किती आहे हे जमिनीमध्ये न कळल्यामुळं, बारीक लाईण्यामुळं, कधी कधी <coughs> थोडं पाणी लागल्यामुळं लोक म्हणतात पॉईंट फेल गेला आपला. पण प्रयोग आहे हा आणि सक्सेस पण आहे. ज्या ज्या लोकांनी माझ्या आजचा व्हिडिओ बघितला त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद.